आई साक्षात होती ती आई भूमी, साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी. जन्म घेतला तिच्या पोटी शिवबानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबानी. मराठी मातीवर ज्यांनी केला गनिमीचा कावा, मराठी मातीवर ज्यांनी केला गनिमीचा कावा, तोच एक होता जिजाऊंचा छावा, तोच एक होता जिजाऊंचा छावा. सांभाळिले तिने सर्वांना प्रेमाने, सांभाळिले तिने सर्वांना प्रेमाने, स्वराज्य घडविले तिने तिच्या आशीर्वादाने, स्वराज्य घडविले तिने तिच्या आशीर्वादाने. सर, तिच्या मायेच्या नव्हती जाती धर्म, तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म. सर्व धर्म समभाव हे एकच तिचे कर्म, सर्व धर्म समभाव हे एकच तिचे कर्म. तिच्या राज्यात होती सुखाची प्रजा, तिच्या राज्यात होती सुखाची प्रजा. धन्य धन्य जिजामाता, धन्य धन्य शिवाजी राजे, धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवाजी राजे. हर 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 हर. जय जिजाऊ, जय शिवराय.